बनवणार आहे. पावटा व शेंगदाणे घालून इंद्रायणी तांदळापासून मसाले भात पाहू शकता, एकदम मस्त झाला आहे. व फक्त एक रुपयाचा मसाला वापरून आपल्याला हा मसाले भात बनवायचा आहे. एकदम झटपट तयार होतो, अगदी पाच ते सहा मिनिटात तयार होतो, खूप वेळ लागत नाही. व फोडणीसाठी आपल्याला काही लागणार नाही, फक्त लसूण टेचून घेतला आहे मी. त्यासाठी लागणार आहे हे साहित्य. घेवडा सोलून घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहेत व हे इंद्रायणीचे तांदूळ आहेत. आपण घेवडा
पावटा व शेंगदाणे आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
घेवडा व शेंगदाणे घालून इंद्रायणीचा भात बनवत आहोत.
तर त्यासाठी मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे.
सॉरी, त्यासाठी पावटा एक वाटी व दोन वाटी शेंगदाणे घेतले आहेत मी व हे तांदूळ घेतले आहेत.
शेंगदाणे पण एक वाटी घेतले आहेत.
हे मिक्स करून घेतलं आहे. हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. एक वाटी पावटा, एक वाटी शेंगदाणे व तीन वाटी इंद्रायणीचे तांदूळ घेतले आहेत मी. त्यासाठी फक्त आपण लसणाची फोडणी देणार आहोत. लसूण, थोडंसं हिंग, कढीपत्ता व एक एक रुपयाचा मसाला वापरून आपण हा मसाले भात बनवत आहोत. तर त्यामुळं घरकुलचा मसाला घेतला आहे मी. त्यासाठी मोहरी, जिरं लागणार आहे, थोडंसं मीठ व आपल्याला काळा मसाला लागणार आहे. कुकरमध्ये बनवत आहोत. कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तूप लाग तूप पण लागणार आहे आपल्याला. त्यासाठी तेल आपलं गरम झालं आहे, त्यात टाकून घ्यायची आहे मोहरी, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे व त्यात आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्यात लसूण टाकणार आहोत. थोडासा जास्त घेतला आहे मी लसूण, कारण आपण फक्त लसूण घालून हा मसाले भात बनवत आहोत. लसूण छान असा सोनेरी कलर आला की आपण त्यात हळद टाकणार आहोत व एक दीड चमचा काळा मसाला व त्यात ही घरकुलची पुडी आपल्याला पूर्ण टाकून घ्यायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तांदूळ व पावटा शेंगदाणे मी धुवून घेतले आहेत. हे आपल्याला टाकून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. एकदम मस्त लागतो व साधा सोपा भात आहे, झटपट पण होतो. हे आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचं आहे. एक मिनिट परतून झाला आहे. हे पहा, कलर एकदम मस्त आला आहे. त्यात आपण टाकून घेणार आहोत पाणी. आपण जेवढे इंद्रायणीचं तांदूळ घेतला आहे आपल्याला त्याच मापाने पाणी ओतून घ्यायचं आहे. खूप पाणी ओतायचं नाही, कारण इंद्रायणीचा भात लवकर शिजला जातो व खूप सारं पाणी लागत नाही. तुम्ही खूप सारं पाणी ओतलं तर इंद्रायणीचा भात खूप शिजला जातो व खूप चिकट होतो, म्हणून आपल्याला थोडंसंच पाणी ओतायचं आहे. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालं की एक चमचा आपण त्यात तूप टाकणार आहोत. एक चमचाभर आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. हे मिक्स करायचं आहे व नंतर झाकण ठेवून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत व एक मिनिटभर बारीक करून ठेवून नंतर आपण कुकरची वाफ घालून मग बघणार आहोत. भात आपला एकदम मस्त असा तयार होतो व अगदी झटपट पण तयार होतो. हे पहा, आपल्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत. आता एक मिनिटभर मी असंच ठेवून देणार आहे व गॅ कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर मग आपल्याला कुकरचं झाकण खोलायचं आहे. हे पहा, आपली पूर्ण कुकरची वाफ गेली आहे. आपण आता झाकण काढणार आहोत. मस्त असा भात शिजला आहे. मी एका प्लेटमध्ये हे काढून दाखवते. पाहू शकता, इंद्रायणी तांदळापासून बनवलेला भात आहे, पण एकदम सुट्टा सुट्टा तयार झाला आहे हा भात. व कलर पण पाहू शकता, एकदम मस्त आला आहे. फक्त लसूण घालून बनवला आहे म्हणून कलरमध्ये किंवा चवीमध्ये काही फरक पडत नाही. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ असं ते येत असेच तुमच्यापर्यंत येत राहतील. मस्त असा पावटा घालून पावटा व शेंगदाणे घालून भात आपला तयार झाला आहे. झटपट पण झटपट पाच मिनिटात अगदी तयार होतो, पाच ते सहा मिनिटात, व एकदम मस्त लागतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. धन्यवाद.